भाऊ, नागपूर शहरामध्ये एक अपघात झालेला आहे. तुमच्याकडे काय माहिती आहे, याची काय सांगणार?
आणि काल परवा सगळं चर्चेंना उधाण होतं की नागपुरातला जो अपघात झाला त्याच्यामध्ये संकेत बावनकुळे हे गाडी चालवत होते आणि म्हणूनच मी पोलीस खात्याला सूचना केल्या होत्या की माझ्या मतदारसंघातली घटना आहे आणि याच्यात खरं तथ्य काय आहे. काल पोलीस यंत्रणेने पूर्ण तपास केला, ज्या CCTV footage मिळाले आणि त्यांना माहिती म्हणून तर त्यांनी असं तपास केला की संकेत बावनकुळे हे गाडीमध्ये बसलेले होते आणि अर्जुन हावरे हा त्याचा मित्र गाडी चालवत होता, आणखी एक मित्र होता आणि यांनी धरमपेठ भागापासून सेंटर पॉईंटपर्यंत या गाडीने 2-3 लोकांना धडक दिली. तर या गाडीवर नियंत्रण नसल्यानं या ऑडी गाडीमुळे ही घटना घडली. ही दुर्दैवी घटना आहे, परंतु याच्यामध्ये कुठलीही जीवहानी झाली नाही आणि असं कोणालाही दुखापत झाली नाही, हे एक चांगली बाब आहे. आणि या घटनेतून मला वाटते की आता काहीतरी बोध नेत्यांच्या मुलांनी घ्यावा, नेत्यांनी सुद्धा आमच्यासारख्या लोकांनी आपल्या मुलांना समजवावं की गाडी चालवत असताना आपण भान ठेवायला पाहिजे आणि कशा पद्धतीनं गाडी चालवायची. कारण की पॉलिटिकल माणूस असला की त्याच्या मुलांनी काहीही केलं तरी त्याचं राजकारण होते. आणि म्हणूनच आता आपण पाहिलं असेल की राज्याबाहेरून दिल्लीवरून ज्या बातम्या चालत होत्या आणि मी नागपूरचा जनप्रतिनिधी म्हणून आणि विरोधी पक्षाचा काँग्रेसचा माझा अधिकार आहे की खरंच सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडनं असं होत आहे का, तर याची मी शहानिशा करण्यासाठी काल दिवसभर पोलीस यंत्रणेसोबत होतो. रात्री 2 वाजता सुद्धा मी विचारलं की याच्यात काय कारवाई केली आहे, तर याच्यात त्या ड्रायव्हरला यांनी अटक केली आणि संकेत बावनकुळे यांची गाडी जप्त केली आहे, त्यांचं स्टेटमेंटसुद्धा घेतलेलं आहे. आणि मला वाटतं की नेत्याचा मुलगा असो वा कोणाचाही असो, जेव्हा दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
काल बावनकुळेंनी सुद्धा म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी, कोणालाही हे म्हणून वेगळं सवलत देऊ नये.
आणि माझं इथेच म्हणणं आहे की याची निष्पक्ष चौकशी व्हावी. ती चौकशी काल कुठपर्यंत केली पोलिसांनी आणि त्यामध्ये जे तथ्य मिळालं, जे फुटेज मिळाले त्यानुसार त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु कुठल्याही प्रकारे कोणीही सुटला नाही पाहिजे आणि जर नसेल तर त्याच्यावर अन्यायही नाही झाला पाहिजे, त्याचं राजकारण नाही झालं पाहिजे. जर असेल तर सोडायचं नाही, नसेल तर हा राजकीय पक्षाचा आहे म्हणून त्याला बदनाम करायचं नाही. मला वाटतं हे एकच आपलं सामाजिक बांधिलकी म्हणून व्हायला पाहिजे. परंतु अशा घटनेचा बोध सर्वांनी घेतला पाहिजे. सुदैवाने जीवहानी झाली नाही. त्या लोकांना ज्यांच्या गाड्यांना लागलं त्यांनी काही तक्रारी केल्या का याबद्दल मला माहिती नाही आहे, परंतु जीवहानी झाली नाही आणि त्यामुळे जो येणारा अनर्थ होता टाळला. जर यामध्ये काही झालं असतं तर मग ती मोठी पंचायत आली असती. मला वाटतं की यावर संपूर्ण नागपूर शहर पोलिसांनी काल कारवाई केलेली आहे. अजून समोर काय तथ्य मिळतात त्याची वाट बघू.
चौकशीवर आपण समाधानी आहात का आणि याच्यात राजकारण दबाव वाटतो आहे का आपल्याला चौकशीवर?
हो, राजकारण होतंय का याच्यात?
नाही, राजकारण म्हणजे आता राजकारण तर मीच पोलीस यंत्रणेला म्हटलं होतं की तुम्ही कोणाला सोडायला नाही पाहिजे आणि त्या पद्धतीनुसार माझ्या मतदारसंघातली घटना असल्यामुळे मी लक्ष ठेवून होतो सातत्यानं, कोण कोण होते, कुठे होते. पोलीसला जी माहिती आहे ती माहिती मला सुद्धा आहे, कुठे बसले होते, कुठून निघाले, काय झालं नंतरच्या काय, हा पूर्ण घटनाक्रम माहीत आहे. आणि या घटनाक्रमामध्ये मी सुद्धा या मुद्द्यावर आलो आहे की संकेत बावनकुळे हे गाडीत बसले होते, गाडी चालवत नव्हते. गाडी अर्जुन हावरे हा व्यक्ती चालवत होता. मी याची शहानिशा केलेली आहे, फुटेज पाहिले आहे आणि मला वाटते की आता जे झालं ते दुर्दैवी घटना आहे आणि याच्यावर जास्ती राजकारण करून काही मिळणार नाही आहे. जर संकेत बावनकुळे असते तर काँग्रेस पक्ष चुपचाप बसला नसता गाडी चालवणारे, हे सुद्धा मी सांगून जातो.
आपण तपासावर समाधानी आहात का? म्हणजे आतापर्यंत तपास ज्या दिशेने सुरू आहे त्यावर
आतापर्यंत जे मला माहिती मिळाली, जे फुटेज मिळाले, जिथे जिथे मी इन्क्वायरी केली त्याच्यावर मी समाधानी आहे. परंतु याच्यानंतर अजून काही येईल समोर त्याबद्दल मला सांगता येत नाही. परंतु आतापर्यंत जो तपास झाला आहे तर मला वाटते की पोलीस योग्य रीतीने चालू आहे आणि आम्हाला भीती होती की पोलीस दबावाखाली तपास करेल, परंतु नागपूर पोलिसांनी कुठल्याही दबावाला न बाळगता काल गाडी जप्त केली, त्यांना बोलावलं, सगळे बयान घेतले आणि त्याहून त्यांनी जे निष्पन्न केलं की गाडी चालवणारा व्यक्ती कोण होता त्याच्यावर दाखल झाला गुन्हा आणि हा बाजूला बसला होता, हे निष्पन्न झालं.
सुषमा अंधारेंनी गंभीर आरोप त्यामध्ये केले की संकेत बावनकुळे हाच गाडी चालवत होता. आजही त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले की त्याच्यावर कारवाई झाली नाही सुषमा अंधारेंच्या नावावर.
नाही, मला वाटतं की सुषमाताई तिकडे राहतात, मी नागपूरचा, पश्चिम नागपूरचा आमदार आहे. ही माझ्या मतदारसंघातली घटना आहे आणि बाकी सगळ्या नेत्यांपेक्षा जास्ती लक्ष देणं माझं काम आहे, कारण की मी यांच्या विरोधी पक्षात आहे आणि मी ती लक्ष देऊन होतो. आणि जर कुठे संकेत बावनकुळे गाडी चालवताना दिसला असता तर त्याला कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडलं नसतं.
आपण अगदी सुरुवातीपासून सांगता की पूर्ण घटनाक्रम मला माहिती आहे, नेमकं काय म्हणजे तुम्ही पण पूर्ण यंत्रणेवर लक्ष ठेवून होता सगळ्या घडामोडीत, नेमकं काय आढळलं तुम्हाला? काय
सर, फक्त बावनकुळे यांच्या मुलाचं मेडिकल रिपोर्ट व्हायच्या झाली नाहीये, बाकी दोघांची मेडिकल टेस्ट झाली आहे. यावर काहीतरी कुठेतरी गहाळ आहे असं वाटतं का?
नाही, कसं आहे आता हे तिघंजणं सोबत होते, तिघंजणं सोबत असताना जेवण करायला गेले की मद्यप्राशन करायला गेले हा वेगळा भाग आहे, परंतु आता जो गाडी चालवत होता तो मद्यप्राशन करून होता असा रिपोर्ट पोलीस जो आला आहे.
त्याच्यावर पोलिसांनी कारवाई करावी, जे गुन्हे दाखल होतात ते गुन्हे दाखल करावे. आणि मला वाटते त्या पद्धतीनं गुन्हे दाखलसुद्धा झालेले आहेत आणि येणाऱ्या दिवसांमध्ये अजून त्याच्यामध्ये काही निष्पन्न होते. पण तो आतापर्यंत ती गाडी जप्त केलेली आहे. काल संकेत बावनकुळेंचं स्टेटमेंट झालेलं आहे, जो गाडी चालवत होता त्याला अटकसुद्धा झालेली आहे. एवढी माहिती माझ्याजवळ आहे आणि मला वाटते की याच्यासमोर जर अजून कोणाला काही प्रश्न असतील, जर आता या विषयावर आम्हाला, मी प्रत्यक्ष म्हणजे या मतदारसंघाचा आमदार आणि माझ्या मतदारसंघातली घटना म्हणून मला या सगळ्या बाबींवर नागपूरच्या लक्ष ठेवणं गरजेचं असतं आणि मी तसं हे लक्ष ठेवत असतो. तर माझ्या निदर्शनास हे येऊन झालं आहे.
असं वाटतं का तुम्हाला की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कुठेतरी एक जाणीवपूर्वक राजकारण केलं जातं या अपघाताच्या घटनेला घेऊन?
आता जाणीवपूर्वक अपघात, जर अपघात झाला नसता तर जाणीवपूर्वक अपघात झाला आहे म्हणूनच बोलून झाले ना, आणि त्याच्यात संकेत बावनकुळे बसलेले गाडीत होते. जर हा अपघातच झाला नसता आणि संकेत बावनकुळे त्या गाडीत नसते तर विषयच नव्हता येत. मग तुम्ही जाणीवपूर्वक कसं काय म्हणू शकाल?
हिंदी भाऊ.
हिंदी।
नहीं, हिंदी है.
कल ऑडी एक कार के एक्सीडेंट की घटना सामने आई है. बावनकुले जी का लड़का उसमें कार में बैठा था, ऐसा भी पुलिस तपास में सामने है. आप भी इस पूरे मामले की तरफ ध्यान दे रहे हो, क्या तथ्य है?
नहीं, मैं जहाँ ये घटना हुई इस क्षेत्र का एमएलए हूँ और मुझे लगता है कि मेरी पहली जवाबदारी है कि ये घटनाक्रम में क्या क्या हुआ इसकी जानकारी लेना. मुझे जब ये घटनाक्रम पता चला तो मैंने पुलिस यंत्रणा को पूछा कि कहाँ आप कैसी तपास कर रहे हो, ये लोग कहाँ बैठे थे, कहाँ से गए, कौन गाड़ी चला रहा था. और ये सब निष्पन्न होने के बाद कल पुलिस ने दिन भर तहकीकात की और यह निष्पन्न हुआ कि संकेत बावनकुळे गाड़ी में बैठे थे, उनके बगल में बैठे हुए अर्जुन हावरे गाड़ी चला रहे थे और एक उनका कोई दोस्त साथी वो गाड़ी में बैठा था. इन्होंने गाड़ियों को कहीं ठोस मारी और इसमें कोई कंप्लेंट्स मेरे ख्याल से अभी तक किसी ने दिया नहीं, ये भी मुझे जानकारी है. और सुदैव से कि इसमें जीवित हानि नहीं हुई, किसी को गंभीर कोई घटना नहीं हुई. और मुझे लगता है कि ऐसी घटनाएं इस नागपुर शहर में नहीं होना चाहिए. पिछले दिनों आपने देखा होगा कि दो हमारे युवकों की राम झूले पर ऐसी गाड़ी के ठोस में मारे गए थे और सुदैव से गणपति के दिनों में यहाँ कोई हादसा नहीं हुआ. ये नागपुर शहर का भाग्य है. अगर ऐसा होता तो पूरे गणपति के दिनों में नागपुर का माहौल बिगड़ जाता. और मुझे लगता है कि यह देखते हुए हम लोगों ने, नेता लोगों ने अपने बच्चों को या सभी को, क्योंकि आम आदमी करता है तो उसका नेता का लड़का अगर कुछ करता है तो पहले फोकस में आता है, इसलिए हर नेता ने अपने बच्चों को ये सुझाव देना चाहिए कि रात के समय गाड़ी चलाते समय ध्यान बरतना चाहिए.
इस पे राजनीति हो रही है ऐसा लग रहा है क्या आपको ये सब मुद्दे को लेके?
पुलिस
अब राजनीतिक आदमी अगर किसी चीज़ में इन्वॉल्व है, अब संकेत बावनकुळे जी हमारे चंद्रशेखर जी बावनकुळे के चिरंजीव हैं और वह इस गाड़ी में बैठे थे, तो राजनीति होना तो स्वाभाविक है। अगर वो नहीं रहते थे तो इतनी राजनीति होती थी और इतने मीडिया वाले सवाल भी नहीं पूछते थे। मुझे लगता है कि मैं उसी तथ्य पे गया कि कल दिन भर का दिन था, मेरे मतदार संघ की ये घटना थी, जो बाहर से जो लोगों के स्टेटमेंट आ रहे हैं उन्हें यहाँ की हकीकत नहीं मालूम, वो किसी की कही सुनाई थी। मगर मेरे मतदार संघ की घटना है, मेरे पड़ोसी घटना है, जिन लोगों से ये हादसा वो भी मेरे परिचित है। तो मुझे लगता है मैंने कल दिन भर इस चीज़ की घटनाक्रम का जायजा लिया और मुझे लगता है कि पहले मुझे भी लगा था कि संकेत बावनकुळे ही गाड़ी चला रहे हैं, मगर आज जो पुलिस तपास हुआ उनके पास जो सीसीटीवी फुटेज वगैरह है उसमें वो बाजू में बैठे हुए हैं, मगर वो थे, इतना पक्का है। ये तीनों दोस्त है, एक दोस्त गाड़ी चला रहा था और ये बैठा था। पुलिस ने आगे की कार्रवाई अपनी करने को।
पुलिस इंक्वायरी पर आप समाधानी यानी समाधानी हो क्या, क्या कहना चाहोगे? और मद्यप्राशन करके थे क्या ध्यान में आया कुछ दो लड़के?
हाँ, वो दो लड़के का रिपोर्ट आया है जो गाड़ी चला रहा था और वो मद्यप्राशन करके थे। और पुलिस ने जो तहकीकात की, पहले हमें लगता था कि पुलिस राजकीय दबाव में कुछ तहकीकात नहीं करेगी, मगर कल गाड़ी की जब्ती हुई, उन्होंने संकेत बावनकुळे को 2 घंटा बिठाए थे, उसका स्टेटमेंट लिया और सब जो फुटेज है और जहाँ जहाँ ये घटनाक्रम हुआ वहाँ की पुलिस के पास हकीकत है, उसके ऊपर से संकेत बावनकुळे गाड़ी में थे, ये सिद्ध हुआ है।
Thank you. File काढून घे बाईट.